हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Harshada lifestyle and vlogs. तर मी आता यूट्यूबचे चॅनल चालू केलेला आहे आणि त्याच्यावरती काही शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत. पण म्हटलं आता आपला परिचय सांगायचा राहून गेलेला आहे आपल्या फॅमिलीला, म्हणून मी हा व्हिडिओ पण सर्वप्रथम तुमचे माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. तुम्ही माझ्या व्हिडिओला क्लिक केलं आणि इथपर्यंत आलात आणि तुमचा अमूल्य वेळ माझ्यासाठी दिलात, त्याच्याबद्दल तुमचे खूप मनापासून पुन्हा एकदा तुमचे खूप मनापासून आभार. आणि चला माझा परिचय देण्यासाठी मी सुरुवात करते आता. तर मी एक गृहिणी आहे आणि माझं नाव आहे हर्षदा शिंदे आणि मला दोन मुलं आहेत आणि माझे मिस्टर. तर असं आमचं चौरस कुटुंब आहे, सुखी कुटुंब आणि हॅप्पी फॅमिली असं म्हणतात ना तसंच. आणि मी गृहिणी असल्यामुळं मला काही जॉबला जाणं होत नाही आणि आता मुलं शाळेत जातात, त्याच्यामुळं म्हटलं आता यूट्यूबचं चॅनल आपलं सुरू करावं. आपल्यामध्ये काय काय क्रिएटिव्हिटी आहेत आणि आपण काय काय करतो संसारासाठी, घरामध्ये आपण काय काय नवीन गोष्टी करतो, नवीन काही शिकत असतो किंवा काही बनवतो, म्हणजे रेसिपी म्हणा, म्हणजे आपलं रांगोळी, मेहंदी ब्लॉग माझे येतीलच.
डेली काढणं.
म्हणजे गृहिणी म्हणून मला म्हणजे मी काय काय करते, मुलांचं संगोपन कसं करते, माझा संसार कसा करते, तर सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर मी माझं शिक्षण कसं पूर्ण केलं, माझं मी घर कसं सांभाळते, माझं डेली रुटीन, ब्लॉग सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहेच. आणि तुम्हालाही काही वाटलं तर तुम्ही मला कमेंट थ्रू विचारू शकता. मी तुम्हाला जेवढं म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करेल, जितकं जास्तच म्हणजे जमल तर स्वच्छता ठेवणं, टापटीप ठेवणं खूप आवडतं. आणि म्हणजे मी कुठल्याही गोष्टीला कधी घाबरत नाही. प्रत्येक आपल्याला आयुष्य जगताना चढ उतार हे आपल्या आयुष्यात येतच असतात ना, मग ते घाबरून जाणं, खचून जाणं, म्हणजे मी ते असं कधीच केलं नाही. कुठल्या गोष्टीला मी खचून गेले, रडत बसले, त्यातली नाही. मी प्रत्येक गोष्टीला हिमतीने सामोरं जाणारे. आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतात, तर त्याला हिमतीने सामोरे जायचं. आणि अशी मी क्षमता पण ठेवते, माझ्या अंगी आहे ती क्षमता. आणि मी कुठेच कुठल्या गोष्टीला घाबरत नाही, निडरपणे सगळ्या गोष्टी मी हँडल करते. आणि आता माझ्या लग्नाला जवळजवळ 16 वर्ष झालेली आहेत. आणि हे 16 वर्षाचा माझा प्रवास कसा होता मी तुम्हाला नक्की माझ्या ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. लग्नानंतर मी माझं शिक्षण कसं केलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. माझे दोन मुलं सांभाळून, परत घर सांभाळून मी सर्व गोष्टी कशा हँडल केल्या, कसं मी क्लास केले, सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. हळूहळू पुढच्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतच राहील. एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगता येत नाही. तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी एक गृहिणी आहे, आपले महाराष्ट्रात जन्म झालेला मला खूप अभिमान आहे. महाराष्ट्र माझी जन्मभूमी आहे. तर नक्कीच खूप भारी वाटतंय तुमच्याशी बोलून, सगळ्यांसोबत बोलून. तर नक्की तुम्ही मला चॅनलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. माझं काही चुकलं तर मला नक्कीच सांगा, मी माझी चूक सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि यूट्यूब मी चालू केलं तर आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणींचेच, म्हणजे आपण व्हिडिओ बघतो ना यूट्यूबमध्ये, किती छान छान व्हिडिओ बनवतात, त्यांच्याकडूनच मला म्हणजे असं वाटलं की मी यूट्यूब चालू करावं. आणि जॉबचं काही माझं जॉबला जाणं शक्यच नाही आहे मुलं सांभाळून. आणि म्हणजे जीवन जगताना ना खूप स्ट्रगल असतं बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल असतंच. तसं माझ्या जीवनामध्ये लग्न झाल्यापासून स्ट्रगल आहे आणि आजच्या दिवसापर्यंत सुद्धा स्ट्रगल आहे. आणि हे काय स्ट्रगल आहे ते तुम्हाला मी नक्कीच सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघू आता आपलं चॅनल मी रोज डेली ब्लॉग. तर अशी छोटीशी माहिती मला तुमच्याशी माझ्याबद्दल सांगायची होती, म्हणून हा मी माझा परिचयाचा ब्लॉग तुमच्यासाठी. पॉझिटिव्ह विचार करणारी गृहिणी आहे. मी निगेटिव्हिटीपासून खूप दूर आहे. मला पॉझिटिव्हिटी म्हणजे खूप आवडते आणि घरामध्ये सकारात्मक बोलणं, आपलं आजूबाजूचं वातावरणसुद्धा सकारात्मक ठेवणं मला खूप आवडतं. आणि खूप गोष्टी म्हणजे ॲक्टिव्हिटी, एनर्जीने खूप उत्साहाने कुठलंही काम करायला मला खूप. तर माझ्या घरामध्ये, आमच्या घरामध्ये कोणीच असं यूट्यूब चॅनल नाही आहे की मला काही माहिती भेटेल यूट्यूबची वगैरे, असं काहीच नाही आहे. मी असंच ते टीच असतात ना, ते टीच व्हिडिओ वगैरे नाही का, त्याच्यातूनच मी बघून बघून शिकत आहे. म्हणजे मला आणखीन परफेक्ट काही येत नाही एडिटिंग वगैरे करायला, पण थोडंफार जेवढे येते मी तेवढं म्हणजे करण्याचा प्रयत्न करेल आणि जसं शिकतच राहील हळूहळू, जसं जसे व्हिडिओ टाकल ना मी तसं तसं मी शिकत राहील. आणि नक्कीच तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी शिकण्याचं नक्कीच माझ्याकडून म्हणजे शिकण्यासारखंच असेल हे तुम्ही आशा करते. एवढंच माझं इंट्रोडक्शन तुम्हाला कळालंच असेल, माझा परिचय तुम्हाला कळालाच असेल. तर इथंच थांबवते व्हिडिओ. आपण भेटूया उद्या. Okay, bye bye.